ते बरोबर सापडतात.
बरोबर.
पहिल्या दुकानात सापडलो होतो की नाही मी?
हो, ते
तुम्ही फार काठीने डवचित होता आजीला आमच्या.
पण दुकानात किती फिरत आलो मी, तरी मी ते मिळत लागू दे.
हा. पांडुरंग विचार करतो ना, अरे हे खऱ्या माणसाकडेच गेले पाहिजे.
खरे रे.
हा, मी तिथे फोर्स केला का तुम्हाला?
नाही.
नाही, उलट मी म्हणलं की अहो बायको बोलवते, आत या.
कायच करावं बाप्पा.
हा?
हा. किती होते त्या पोतीचे?
मग तुमचीच लागली तिथे घेत तुला. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जालन्याकडे.
आपलं मंठा तालुका, जालना जिल्हा.
जालना जिल्हा.
हा, मंठ्याकडे येत आहे.
2 वर्ष वाढली.
90?
आणि 2 वर्ष.
नाही, 3 वर्ष.
93 वर्षाचे आहेत.
हो. फक्त दात नाही मला तर दिसते.
त्या फोटो काढून घेतला व तुमचा फोटो काढून घेतला व.
मला दिसत नाही.
आणि हे?
मग कमी वय असं बापा त्याच्या.
ती कमी असेल.
70.
70 हो.
70-80.
80 नाही झाली ती, मुला खाण्याने झाली.
हा. मग पोरगा मेलं भाऊ.
जरासं काय झालं की
चांगलं होतं ते मेलं, गांड राहिलं.
आणि वाईट गोष्ट कोणी खाते खाणार नाही तिथं.
हा.
ते खाल्लं की मग ते 8 दिवस पाहिजेच नाही ते.
8 दिवस पाणी नाही पित?
नाही खातच नाही, भाकर खात नाही. मग का ना खराब होतं माणूस.
माळकरी.
हा.
तुळशीची माळ आहे बाबा अंगा. हे फोटो काढून चट घे बाबा, मग पदर पडलेला आहे, चट पडलेला आहे आणि फोटो काढ.
हा, मग पदर घ्या.
आंघोळ्याची बाई म्हणून फोटो काढा म्हणा.
पदर घ्या. आणि इथं फक्त हे घ्यायला आले होते का?
हे गजानन बाबाच्या मंदिरापाशी राहतो मी.
मंदिरात मैले मठ कशी गेले बाबा.
कशामुळे?
20 आणि 3,000 गेले.
आता तुमच्या पोटातलं काय माहिती, ही बाई म्हणते ती पाठ घाशी.
मी आता मी मागायचा तो पैसे.
पाठ घाशी तिने चांगली पाठ घाशी.
मागतो. आता ते या करू लागली बाथरूमात.
लेकरू संडासात तिने 200 200
फुलं पाकिट ठेवली. त्या बाईने बायाच्या संडासमध्ये माणूस सोडून चालले.
हा?
बायाने आणल्या.
बाहेर आणले.
बायाचे म्हणजे बायाचं संडास आणि त्या संडास पाणी गरम भेटते तिथं, मग या आंघोळ करू लागले.
10-10च्या घेतला ना.
तुम्ही तिथं राहताय का?
हो, गजानन मंदिरात. मग ते बायाचं काम नाही, पाकिटच मुलं उचलली.
ती आता आली आली म्हणा.
काय करताय आता?
आणि मागितलेले पैसे मागितलेले.
हम्म.
आता दुकान मागत आलो मी.
आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले.
हो हो, दिला.
<laughs> ती आली.
दिले दिले दिले.
दिले ना?
दिले.
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देता का?
हो हो हो.
हा?
हो.
मग आता घेतली, कोणती पोत घेतली?
ही काय पोरगी?
दाखवा बरं.
काय काय दाखवायचं?
ही.
अच्छा, ही माळा घेतली का?
हो.
हं.
ही माळ घेतली आता हिला.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर.
चांगली आवडली का तुम्हाला?
आता काय करा ना
हो.
हा?
आमच्या तिकडे वाली पद्धत नाही.
नाही, आता पण कसं आहे की
आता याचे पैसे किती होते भाऊ?
ते
पैसे का?
हा?
तुम्ही किती काढले?
इतकेच आणले तर आता काय करू?
अरे बाप, भरपूर आणले हो.
हं.
1120 रुपये.
हं.
बर.
पुन्हा आहेत ना दिना मग तेच बरोबर.
पुन्हा आहे ना? आणले पैसे.
पैसे हा.
लय झाले एवढे पैसे.
हे काय गटून आहे ना पुन्हा पैशाचं.
हं.
हा.
हे काय हे बाई, हे बाई, हे
अरे बाप, सगळं सगळं शेंगा पडल्या की.
काय काय पाडायला तो? अरे बापू.
अरे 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 अरे.
कमी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी, किती पैसे?
हा. हा.
ते 1000
हजार.
1000.
1100 आणि हे मोजा.
1100. अरे बाप, हे तर लय 10-10 20-20च्या भरपूर नोट आहे त्या.
हं.
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला.
हं. हं. हं.
नग.
हं.
धरा ना.
हं.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची.
हं. हं. हं.
हा, घालताना.
हो.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही
तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग.
हा, द्या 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 द्या.
बाई अवघड केलं.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही पैसे घ्या तुम्ही काही म्हणा, 1000 तरी घ्या.
घ्या 1000 रुपये द्या.
1000 रुपये नको, लय झाले तेवढे पैसे.
नाही नाही
पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला तर सगळं कल्याणच कल्याण आमचं. 500 दे. 500 नको, अजून कमी द्या.
काय घ्यायचे घ्या बरं याच्यातले तुम्हाला.
नाही, तुम्ही द्या तुमच्या हाताने.
आता 500ची नोट द्यायली ती घेईना.
मला मत नाही ना रे, मग बरोबर आहे. तू मला काही काढू नको भाई.
काय फोटो काढायचे? फोटोच काढणे तर मग पांगीशीन रे बाबा, फोटो चांगले नसते.
याच्यातले घ्या तुम्ही
हा,
हो ना.
भाया.
तुमचा मुलगा मुलगी आई हे नाही का?
तुमच्या मोठा पोरगा होता एक, मारलं स्वतः स्वतःच्या बायकोनं मारलं ते.
मोठं पोरग मेलं भाऊ म्हणून आम्ही लहान पोरग निघले मुताड पियाना ताना ताना आम्ही निघालेलो बाहेर. नाही तर मला गरज नाही कशाची.
हे बघ
घरी 5 एकर वावर आहे, सगळं चांगलं आहे मग.
पोरगा भारी होता, तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता.
भारी होता.
तुम्ही म्हणले असे मावा चहा पीत, ते मला लागतं मावा चहा प्या. पोरगा लय भारी.
बर.
आणि हे जे आहे ते निघले मुताड प्यानार, त्याला काय करतात?
नाही, दे दे त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून 10 रुपये आणि बाबाकडून 10 रुपये.
हम्म. हम्म.
आता मी हे जपून ठेवणार.
हम्म.
जपून ठेवा.
हा हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलं हे आशीर्वाद आपला, आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला.
हा.
पाहतो मी काय म्हणतो,
चालेल, हे पॅक करून द्या त्यांना. आजी, तुमच्या शेंगदाणे पडली.
पडू दे. तुम्ही आता लय अवघड केलं बरं भाऊ.
हा, हे घरा तुमचं.
का खेडा भाऊ.
हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे.
हो ना, हो ना.
एक. हे धरा तुमचे. हे मोठ्या नोटा धरा.
उपकार उपकार.
आजी, या नोटा मोठ्या नोटा धरा.
हे ठेवून द्या तुमचे मोठाले.
दोन आणि एक तीन आणि एक चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एक 10.
भाऊ, आपलं चहा सांग.
काय ते मला एवढं मोठा मुश्किल कुठे आता?
हा हा.
हे तुमचे 20 घेतले.
बर बर, हो.
ठेवू का?
हा, ठेवा.
हो, ठेवा ठेवा ठेवा.
लय चांगलं होतं.
काय चांगलं होईल?
लय चांगलं.
कोणाचं?
तुमचं.
बर. बाबा, आजीवर प्रेम करता तुम्ही?
आता काय, आता म्हातारपण तर आता काय सांभाळत लागतं ना.
सांभाळा लागत.
मग काय.
काय समजत तुझं उठू दे मला, जाऊ दे आता.
हे 1000 तुमचे बाबा, हे तुमचे 300.
बर. आता आता एकूण एकाला सांभाळत लागेल का नाही? हा मग.
हा हा. करते का पण सांगा ना.
हा, जेवण खावण मस्त पद्धतशीर आमच्या भाग.
अहो, प्रेम करते का?
हो हो.
अहो, जीव लाविते का आजीला?
हो.
हे वापरा.
बापा बापा, वाटण लय पाहिलं बरं याला. करता येतं का मग?
काढता येतं पण आता काय भाऊ, लय उपकार झाला हो लय.
हे वापरतात ना.
हो हो, चांगलं समजायचे बा मी.
चांगलं होईल.
हम्म.
नाही. बरोबर आता.
ए जयेश कुठे? वर आहे ना?
पण आजीला जीव लावा बरं.
हम्म.
हा.
आता दिवस लागून लागतो ना.
हा, मी पाहिलं काठीण्याची टोचत होते तुम्ही तिला.
ते ते होतं ते वरच्याच.
हा. नियोजन होतं.
हा.
वरच्याच.
वरच्या.
इथंच येऊन.
तू फिरून फिरून इथंच येशील म्हणून ते.